एक हत्या माणुसकीला काळीमा फासणारी, एक हत्या माणसातल्या जनावरांना दाखवणारी. मी बोलतोय मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येबद्दल. ही हत्या आपली दहशत कायम राहावी यासाठी वाल्मिक कराडने त्याच्या साथीदारांसह घडवून आणली. आज त्या घटनेला एक वर्ष पूर्ण झालं. अजूनही त्यातील एक आरोपी मोकाट आहे. नेमकं काय कारण घडलं होतं, त्या दिवशी असं काय झालं होतं की त्यांची इतक्या क्रूरपणे हत्या करण्यात आली? एका वर्षात नक्की तपास कसा सुरू आहे? हत्येतला एक वर्ष उलटूनही Krushna Andhale सापडत का नाहीये? हे सगळं जाणून घेऊया थोडक्यात. नमस्कार, मी लीलाधर आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. सर्वात आधी आपण पाहूयात Santosh Deshmukh यांची हत्या का झाली. तर ते प्रकरण होतं परळीतील आवादा पवनचक्की प्रकल्पाचं. त्या भागात Walmik Karad आणि त्या टोळीची दहशत होती. एकोणतीस नोव्हेंबरच्या आसपास त्यांनी पवनचक्कीच्या अधिकाऱ्यांकडे दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली. खंडणी दिली नाही तर काम कायमचं बंद करू आणि अधिकाऱ्यांना मारण्याची उघड धमकी दिली. अशोक घुले, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि इतर गुंड थेट पवनचक्की प्रकल्पात घुसले. त्यांनी प्रकल्प अधिकारी शिवाजी थोपटे यांना शिवीगाळ करत मारहाण केली. तिथल्या वॉचमनलाही मारलं. तो वॉचमन होता मस्साजोगचा. त्याने लगेच सरपंच संतोष देशमुखांना फोन करून बोलावून घेतलं. सरपंच म्हणून आपल्या गावात काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहणं हे त्यांचं कर्तव्य होतं. Santosh Deshmukh आपल्या काही साथीदारांना घेऊन तिथे पोहोचले आणि त्यांनी वाल्मिक कराडच्या गुंडांना तिथून हकलून लावलं. गुंडांना हकलून लावलं याचा व्हिडिओ व्हायरल झाला. वाल्मिक कराडच्या परळी गँगसाठी ती इज्जतीची गोष्ट बनली. त्यांची दहशत, त्यांची गुंडागिरी लोकांना दिसली पाहिजे, ती कायम राहिली पाहिजे यासाठी त्यांना संतोष देशमुखांना मारहाण करून दहशत निर्माण करायची होती. ही केवळ खंडणी नाही तर आपली दहशत सिद्ध करण्याची लढाई बनली होती. आणि याच अहंकाराने एक निरपराध सरपंचाचा जीव घेतला. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस हा दिवस बीडच्या इतिहासात काळा दिवस म्हणून ओळखला गेला. केज मांजरसुंबा टोलनाक्याजवळून Santosh Deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं. त्यांना विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि इतरांनी मिळून केजमध्ये नेलं. Santosh Deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी पोलिसांना तब्बल पस्तीस वेळा फोन केले. पस्तीस वेळा याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ बीडमध्ये पोलीस व्यवस्था किती सुस्त आणि निष्क्रिय आहे हे स्पष्ट होतं. पस्तीस वेळा फोन करूनही त्यांना काही मदत मिळाली नाही. छत्तीसाव्या फोनवर त्यांना सांगण्यात आलं की तुमचा भाऊ काही वेळात परत येईल. म्हणजे पोलीस ही गोष्ट गांभीर्याने घेत नव्हते की घेऊ शकत नव्हते, यामागे राजकीय दबाव होता का, हा प्रश्न सातत्याने विचारला जातोय. वाल्मिक कराडच्या लोकांनी संतोष देशमुखांना क्रूरपणे मारलं. जवळपास सात ते आठ जण गॅस पाईप, लोखंडी रॉडने संतोष देशमुखांना दोन तासभर मारत होते. लाकडी दांड्याला तारा गुंडाळून त्याने संतोष देशमुखांना मारहाण करण्यात आली. एवढ्यावरच त्यांचं समाधान न होता आरोपींनी देशमुखांच्या तोंडावर लघवी देखील केली, त्यांच्या छातीवर उड्या मारल्या. Santosh Deshmukh पाण्यासाठी तडफडत होते, हात जोडून माफी मागत होते, तरीही त्यांना मारहाण करणं सुरूच होतं. देशमुखांना मारहाण करताना त्याचे व्हिडिओ काढण्यात आले. त्यावेळी कुणाला तरी व्हिडिओ कॉल करण्यात आला आणि ती मारहाण दाखवण्यात आली. या मारहाणीत संतोष देशमुखांचा जीव गेला. त्यानंतर आरोपींनी त्यांचा मृतदेह एका शेतात फेकून दिला. दहा डिसेंबरला मस्साजोगच्या ग्रामस्थांनी अहमदपूर अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्ग रोखला. या गुन्हेगारांवर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करा ही मागणी होती. इथे Manoj Jarange Patil यांनी मध्यस्थी केली.
त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं आणि गुन्हा दाखल झाला. देशमुख यांच्या मृतदेहावर चोवीस तासानंतर अंत्यसंस्कार झाले. अकरा डिसेंबर रोजी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी वाल्मिक कराडवर थेट आरोप केले. बारा डिसेंबर रोजी भाजपचे आमदार Suresh Dhas यांनी देशमुख कुटुंबाची भेट घेतली आणि गुन्हेगारांचा जो कोणी आका असेल त्याच्यावर कारवाई करा अशी थेट मागणी केली. त्यांचा रोख स्पष्टपणे धनंजय मुंडे आणि Walmik Karad यांच्याकडे होता. तेरा डिसेंबर रोजी या प्रकरणाचा तपास सीआयडी कडे देण्यात आला. त्यानंतर केज पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं. चौदा डिसेंबरला आरोपी विष्णू चाटेची अजित पवार गटातून हकलपट्टी करण्यात आली. अठरा डिसेंबरला त्यालाही अटक झाली. एकोणीस डिसेंबरला पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये छप्पन्न जखमा आढळून आल्याचं स्पष्ट झालं. एकवीस डिसेंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली करण्यात आली. एकतीस डिसेंबरला मुख्य आरोपी Walmik Karad पुणे पोलिसांना सीआयडीला शरण आला. म्हणजे तो इतके दिवस मोकळा फिरत होता. यानंतर अनेक आरोपींनाही अटक झाली. सर्वात मोठा राजकीय भूकंप तेव्हा झाला जेव्हा तीन मार्चला Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचे फोटो समोर आले. यामुळे Maharashtra त एकच खळबळ माजली. चार मार्च रोजी पुन्हा बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली. राजकीय दबाव इतका वाढला की त्याच दिवशी राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. या घटनेने बीडमध्ये अनेक सत्य समोर आणली. मात्र या घटनेचा आणखी एक आरोपी अद्यापही फरार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. तो छत्रपती संभाजीनगरला पूर्वी पोलीस भरतीची तयारी करत होता. ती तयारी करता करता तो गुन्हेगारी क्षेत्रात आला. यापूर्वी त्याने संभाजीनगरलाही काही गुन्हे केले होते. त्याच्या घरची परिस्थिती हलाखीची आहे, पत्र्याचं घर आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये तो आरोपी आहे. Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यापासून आंधळे फरार आहे. अद्याप त्याचा शोध लागलेला नाही. पोलिसांकडून कृष्णा आंधळेचा शोध घेतला जात आहे. त्याच्या फरार असण्यामागे अनेकदा वेगवेगळे तर्कवितर्के लावले जातात, तर काहींनी कृष्णा आंधळे जिवंत आहे की नाही याबाबत देखील शंका व्यक्त केली होती. त्यानंतर आता आणखी एका दाव्याने कृष्णा आंधळेबाबतच्या चर्चांना उधाण आणले, कारण की एक वर्ष झालं तरी अद्याप कृष्णा आंधळेचा शोध लागेना. मसाजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला वर्षभराचा कालावधी उलटून गेलाय. या प्रकरणाची सुनावणी विशेष सत्र न्यायालयात सुरू असून सध्या प्रकरणाच्या आरोप निश्चिताच्या टप्प्यावर आहे. कुटुंबाने तातडीने न्याय मिळवण्यासाठी हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात हस्तांतरित करण्याची मागणी केली आहे. Maharashtra सरकारने या प्रकरणासाठी विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली आहे. परळी गँगची दहशत काय आहे, कुणाला कसं मारलं जातं, किती खंडणी घेतली जाते हे आता उघड झालंय. संतोष देशमुखांच्या केसमध्ये जे झालं तेच महादेव मुंडे यांच्या प्रकरणातही तेच झालं होतं. आज या प्रकरणाला एक वर्ष पूर्ण झालंय, पण आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. आरोपींवर MCOCA अंतर्गत कारवाई झाली आहे, पण न्याय मिळण्याची गती खूप संथ आहे. जर संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना लवकरात लवकर कठोर न्याय मिळाला नाही, जर सगळे मारेकरी फासावर गेले नाहीत, तर सामान्य लोकांचा कायदा आणि सुव्यवस्थेवरचा विश्वास उडून जाईल. आणि जर असं झालं तर गुन्हेगार डोकं वर काढतच राहतील, कायद्याची लक्तरं वेशीवर टांगली जातील आणि Maharashtra तील बीडची तुलना बिहारसोबत होण्याची भीती निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं या हत्येबद्दल? Maharashtra चा खरंच बिहार होतोय का? आणि अशा विकृतांना कशी शिक्षा झाली पाहिजे आणि तुम्ही ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.